मिरजेतील सोशल मीडियावर हिंदू धर्मीयांच्या देवताबाबत पोस्ट करून भावना दुखवणाऱ्या तरुणांवर कारवाईसाठी हिंदुत्ववादी संघटनेकडून पोलिसांना निवेदन. मिरजेतील तरुणांकडून हिंदू धर्मातील देवताबाबत सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्या तरुणावर कारवाईसाठी मिरजेत हिंदुत्ववादी संघटनेकडून मिरज शहर पोलिसात निवेदन देण्यात आले आहे. सदर तरुणाने आपल्या सोशल मीडियावरील फेसबुकवर हिंदू धर्मातील देवतांबाबत आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करून समस्त हिंदू धर्मीयांची भावना दुखावली आहे. सदर तरुणाच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा हिंदुत्ववादी संघटनेकडून मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन मिरज शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना देण्यात आले. तर पोलीस प्रशासनाकडून सदर तरुणावर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले.
सर्व हिंदुत्ववादी पक्ष व संघटनेच्या वतीनं आज एक आम्ही मिरज पी I साहेबांना पत्र दिलेलं आहे. आज त्याला कोण असेल कंटक, त्याच्यावर कंटक त्याच्यावर करत कारवाई जोरात व्हायला पाहिजे, नाही तर चार दिवसानं ह्याचा उद्भव आम्ही सर्व पक्ष संघटनेचे पक्षाचे लोक उतरून रस्त्यावर तिथल्या तिथं आम्ही त्याला जाब मग आम्ही देणार आमच्या पद्धतीनं. हिंदू धर्माच्या देवाची विटंबना केलेली आहे. आम्ही मिरज सिटीच्या पी आयना पत्र तसं दिलेलं आहे, त्याच्यावर कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे म्हणून.